दिनकरराव आपल्या पंचवीस हजार रुपये मासिक वेतनापैकी अठरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये घर खर्च व उरलेली रक्कम बचत करतात, तर ते महिन्याला किती रक्कम बचत करतात? अगदी सोपा प्रश्न देतो ना, फक्त तुम्हाला या दोघांची वजाबाकी करायची आहे आणि उरले उरलेली रक्कम काय करतात, ते बचत करतात आणि ते किती करतात हे काढण्यासाठी वजाबाकी करायची. मग पहा, दहातून पाच गेले, इथे पाच राहतात, हातचा एक, दहातून दहा गेले शून्य राहिले, हातचा एक इथे येणार आणि दहातून आठ गेले दोन राहिले, पुन्हा हातचा एक येणार, पंधरातून नऊ गेले सहा राहतात आणि हातचा एक म्हणजे शून्य, सहा हजार दोनशे पाच म्हणजे एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. त्यानंतर पस्तीस शतक गुणिले पंधरा दशक बरोबर किती? शतक म्हणजे शंभर, यामध्ये दोन शून्य असतात आणि दशक म्हणजे दहा, एक शून्य म्हणजे तीन हजार पाचशे गुणिले पन दीडशे. मग आता पंधरा पाचशे पंच्याहत्तर, फक्त या दोघांचा गुणाकार करायचा आहे. पंधरा पाचशे पंच्याहत्तरला काय येणार आहे, पाच येणार आहे आणि हातचा सात येणार आहे. पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि सात, सात आणि पाच बारा, म्हणजेच काय येणार आहे बावन्न. मग पहा पाचशे पंचवीस आणि पुढे तीन शून्य कुठं दिलेले आहे पहा, या पर्यायामध्ये दिलेले आहे. शतक म्हणजे दोन शून्य येणार, मग दोन तीन शून्य पाहिजे आपलं, दशक म्हणजे एकच शून्य येणार. आणि पहा हा आकडा बरोबर आहे का नाही, कारण इथे दोनच शून्य आहेत, म्हणजे एक नंबरचाच पर्याय हे बरोबर आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं आहे मुलांना. त्यानंतर एका पोत्यात पंच्याहत्तर किलोग्रॅम धान्य मावते, एका गोदामात अशी तांदळाची पाचशे पन्नास पोती, ज्वारीची सातशे पंच्याहत्तर पोती आहेत, तर गोदामात एकूण किती धान्य आहे? एका पोत्यामध्ये किती आहे पंच्याहत्तर किलोग्रॅम धान्य मावते, अशी तांदळाची इतक्या पोती आहेत, इतक्या पोती आणि ज्वारीची इतक्या पोती. मग आधी या दोघांची बेरीज आणि गुणिले पंच्याहत्तर आपल्याला करावं लागेल. मग आता पहा पाचशे पन्नास अधिक सातशे पंच्याहत्तर, बेरीज आधी करायची, सात आणि पाच बारा दोन हातचा एक, त्यानंतर सात आणि पाच बारा आणि एक तेरा. आणि पहा हे झालं एकूण इतक्या पोती ज्वारीच्या आणि तांदळाची म्हणून. आता विचार आपलं एकूण धान्य किती, मग एका पोत्यामध्ये पंच्याहत्तर किलोग्राम आहे, मग एवढ्या पोत्यामध्ये किती आहे काढण्यासाठी आपल्याला गुणिले पंच्याहत्तर करायचं आहे. मग पहा हा गुणाकार आता आपल्याला करायचा आहे व्यवस्थित. जर हा गुणाकार तुम्हाला अवघड वाटत असेल तर आपल्याला लॅटिस मेथडने पण देखील गुणाकार हा करता येतो. आता आपण डिरेक्टली हा गुणाकार करू. तर पहा पंच्याहत्तर गुणिले आता पाच करूयात आपण. पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर किती होतं दीडशे, पंच्याहत्तर चोक किती होणार आहे मग तीनशे, आणि पंच्याहत्तर पाच तीनशे पंच्याहत्तरला पाच, हातचा सदोतीस इथे येणार आहे. मग पंच्याहत्तर दोन्ही किती आहे दीडशे, दीडशे अधिक सदोतीस, दीडशे अधिक सदोतीस आपल्याला करायचं आहे सात आठ आणि एक, म्हणजे इथे सात येणार आणि हातचा येणार आता इथे आठ, अठरा. पंच्याहत्तर दोन्ही दीडशे, पंच्याहत्तर ते किती असणार आहे दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस अधिक अठरा, आठ आणि पाच तेराला तीन हातचा एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, दोन, दोनशे त्रेचाळीसला तीन आणि हातचा चोवीस, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर, सात आणि पहा पाच आणि चार नऊ आणि सात आणि दोन नऊ, म्हणजे नऊ नऊ नव्याण्णव हजार तीनशे पंच्याहत्तर. पहा इतक्या किलोग्राम ता धान्य तिथे असणार आहे. मग पहा पर्यायामध्ये कुठे दिलं आहे नव्याण्णव हजार तीनशे पंच्याहत्तर, तीन नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. अगदी सोपे प्रश्न असतात विद्यार्थ्यांना असे, आपल्याला फक्त समजून घ्यायचं की प्रश्नामध्ये आपल्याला काय माहिती दिली आहे आणि त्यानुसार आपल्याला क्रिया करत जायचं आहे, आपल्याला उत्तर हे मिळून जाईल. त्यानंतर एका मोठ्या पिंपामध्ये एवढ्या मणी आहेत, हे सर्व मणी चौदा मुलांना सारखे वाटले तर प्रत्येक विद्यार्थ्याला किती मणी येतील? वाटले हा शब्द असेल तर आपल्याला भागाकार करायचा आहे, बा वाटले हा शब्द असेल तर आपल्याला भागाकार करायचा आहे. मग पहा किती मणी आहेत, छप्पन्न छप्पन्न म्हणजे काय पाच हजार सहाशे छप्पन्न. चौदा मुलांना सारखे वाटायचे म्हणजे भागाकार सात चौदा करायचा आहे. चौदा दोन अठ्ठावीस, सात चौदा चौक चौदा चौक छप्पन्न. मुलं काय करतात पुन्हा चौदा चौक छप्पन्न करतात, असं आपल्याला करता येत नाही मुलांना. चौदा आपण एकाचा विचार करतो, पुन्हा शून्य शून्य येणार, मग चौदा चौक छप्पन्न, चारशे चार हे उत्तर इथे येणार आहे. कारण तुम्ही पहा भागाकार करताना चुका करता, हे तुम्ही विसरून जाता. ज्यावेळेस आपण भाग घालत असतो, भागाकार करतो, त्यावेळेस आपण आधी एका संख्येचा विचार करतो, एका अंकाचा विचार करतो. मग चौदाच्या पाड्यामध्ये पाच नसतं म्हणून आपण छप्पन्न बघतो, चौदा चौक छप्पन्न. मग पुढे काय होतं, हे आपण पाच एकाच संख्येला एकाच अंक अंकाला आपण खाली घेतो. मग चौदा शून्य शून्य करावं लागतं, कारण चौदाच्या पाड्यामध्ये पाच नसतं म्हणून शून्याचा भाग बसतो. मग इथे पाच, मग त्यानंतर सहा इथे येणार आहे, मग चौदा चौक छप्पन्न. अशा प्रकारे हे भाग घालून आपलं उत्तर काढायचं असतं. बरेच मुलं चव्वेचाळीस करून एक नंबरच्या पर्यायामध्येच दिले पहा चव्वेचाळीस, मग तुमचं उत्तर चुकणार आहे, घाई गडबड केलं तर उत्तर चुकणार आहे. म्हणून आपल्याला व्यवस्थित हे सोडवायचं, हे शून्याला आपल्याला विसरायचं नाही आहे. मग पहा चारशे चार चार नंबरच्या पर्यायामध्ये दिले, हे पर्याय तुम्ही पाहत नाही, घाई गडबडीत ह्याला टिक करून टाकता आणि तुमचं उत्तर हे चुकतं, तुमचे मार्क जातात मुलांना. म्हणून हे काळजीनं आपल्याला सोडवायचं आहे. त्यानंतर पहा किंवा पहा विद्यार्थ्यांनो, एवढी मोठी संख्या चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येने भागल्यानंतर का उत्तर दोन अंकीच येणार आहे का, असं देखील आपण लॉजिक लावलं तर आपल्याला समजून जाईल की बाबा असं नाही होणार. त्यानंतर पहा प्रश्न, ऋतुराजने वाचनालयातील दररोज पाच गोष्टींची पुस्तके उन्हाळ्याच्या एकोणतीस दिवस सुट्टीमध्ये वाचली तर एकूण किती पुस्तके वाचली? दररोज पाच गोष्टींची वाचली आणि एकोणतीस दिवसाच्या सुट्टीमध्ये वाचली म्हणलेलं आहे. मग दररोज म्हणजे काय, एकोणतीस दिवसामध्ये रोज त्याने वाचले, एका दिवसामध्ये पाच, तर एकोणतीसमध्ये किती काढण्यासाठी आपल्याला गुणाकार करायचे आहे. मग पहा पाच नव्हे पंचेचाळीसला पाच, हातचा चार, पाच दोन्ही दहा चार चौदा, एकशे पंचेचाळीस. फक्त तुम्हाला गुणाकार करायचं होतं, दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना. तर हे जे काही प्रश्न आहेत ते आहेत इयत्ता पाचवी स्कॉलरशिपचे पेपरमधील सराव संचमधील प्रश्न. त्यानंतर पहा, उदयने अठ्ठेचाळीस गोळ्या असलेल्या चार बरणी बरण्यातील गोळ्या एकत्र केल्या आणि बारा मुलांना वाटल्या तर प्रत्येकाला किती गोळ्या मिळतील?
तर पहा काय म्हणलेलं आहे, अठ्ठेचाळीस गोळ्या असलेल्या चार बरण्यातील गोळ्या, म्हणजे एका बरणीमध्ये काय आहेत, अठ्ठेचाळीस गोळ्या आहेत. मग असे चार बरण्यातील म्हणजे आधी तुम्हाला काय करावं लागेल, अठ्ठेचाळीस गुणिले चार करावं लागेल. चारी अठ्ठे बत्तीसला दोन हातचा तीन, चार चौक सोळा, सतरा अठरा एकोणवीस. मग आता पहा एकूण किती गोळ्या झाल्या, एकशे ब्याण्णव, आणि हे एकत्र केल्या आणि बारा मुलांना वाटल्या, तर प्रत्येकाला किती वाटला शब्द आलेला आहे म्हणजे आपल्याला भागाकार करून उत्तर काढायचे, म्हणजे एकशे ब्याण्णवला बाराने भागायचं आहे. मग पहा बारा एक बारा, एकोणीसमधून बारा गेले सात राहतात, ही बहात्तर, बारा संग बहात्तर सोळा, म्हणजे प्रत्येकाला किती येणार आहेत गोळ्या वाटून सोळा गोळ्या येणार आहेत. बारा मुलांना सोळा गोळ्या प्रत्येकाने येणार आहेत. त्यानंतर पहा पदावली सोडवायचं आपल्याला. पदावलीमध्ये पहा कंचे भागुबे हे सूत्र वापरायचं आपल्याला. आता कंचे भागुबे कंस आहे म्हणून कंचे भागुबे सूत्र वापरायचं. आधी कंस सोडायचे, कंसामध्ये कोणतीही क्रिया असेल ते आधी आपल्याला करायचे. पंचवीस भागिले पाच म्हणजे याचं उत्तर येणार आहे पाच. मग आता पहा आता कंस होणार आहे, भागाकार करायचे, पाच भागिले पाच म्हणजे उत्तर येणार आहे एक येणार आहे. मग आता एक गुणिले दोन, दोन उत्तर येणार आहे, दोन एक दोन आणि एक तीन होणार आहे आणि तीन वजा दोन पुन्हा एक उत्तर येणार आहे. अगदी सोपं पदावली होतं. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर प्रियाने साडेबत्तीस हजाराला घेतलेल्या टी व्हीला सत्तावीस हजाराला विकला. बघा प्रियाने साडेबत्तीस हजाराला घेतलेल्या टी व्हीला सव्वा सात हजाराला त्यांनी विकला, तर प्रियाला किती रुपये तोटा झाला? तर पहा साडेबत्तीस म्हणजे किती विद्यार्थ्यांनो, साडेबत्तीस म्हणजे बत्तीस हजार पाचशेला घेतलेला टी व्ही सव्वा तीस हजाराला विकला, सव्वा तीस हजार दोनशे पन्नास हे झालं सव्वा तीस हजार. हजाराचा पाव भाग हा असतो दोनशे पन्नास आणि अर्धा भाग असतो पाचशे. मग आता यांचं वजाबाकी करायचं आहे. मग पा पाचशेमधून अडीचशे गेले, अडीचशेच राहणार आहेत. मग इथे बत्तीसमधून तीस गेले, दोन राहणार आहेत, म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास, म्हणजे सव्वा दोन हजाराचा तिला काय झालेला आहे, तोटा झालेला आहे, कारण विक्री किंमत कमी आहे खरेदी किमतीपेक्षा. मग पहा मग पहा किती तोटा झाला तिला, सव्वा दोन हजाराचा. मग सव्वा आपण कसं लिहितो अपूर्णांकामध्ये एक छेद चार आणि दोन, दोन पूर्णांक एक छेद चार हजार कुठं दिलेलं पहा चार नंबरच्या पर्यायामध्ये. तर पहा हे काय आहे अडीच हजार, दोन आणि अर्धा, हे वन हा व एक छेद दोन म्हणजेच काय अर्धा अर्धा भाग म्हणजेच काय हे काय होणार आहे अडीच हजार होणार आहे. तीन पूर्णांक चार म्हणजे सव्वा तीन हजार झाले, दोन पूर्णांक तीनशे चार म्हणजे पावणे तीन हजार झालं, हे आहे बरोबर सव्वा दोन हजार, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे मुलांना. त्यानंतर पहा प्रश्न काय आहे, सोबतच्या आकृतीतील एच सी ई हे बिंदू वगळून सर्व बिंदू एकमेकांना जोडले तर किती रेषाखंड तयार होतील.
एच, सी आणि ई हे बिंदू आपल्याला वगळायचे आहेत आणि बाकीचे बिंदू आपल्याला एकमेकांना जोडायचे आहेत. तर किती रेषाखंड तयार होतील? एचला वगळायचे, सीला वगळायचे, ईला वगळायचे. ह्या आकृतीमध्ये थोडंसं रफर करण्यात आलं होतं एका मुलाकडून, म्हणून पहा इथे मी आकृती काढलेली आहे. एचला वगळायचे तुम्हाला, सीला वगळायचे आणि ईला वगळायचे. मग किती बिंदू राहतात? एच, सी आणि ई, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच बिंदू राहतात. मग पाच बिंदू एकमेकांना जोडले तर किती रेषाखंड तयार होतील? मग ह्याच्यासाठी सूत्र आहे विद्यार्थ्यांनो, पाच कंसामध्ये पाच वजा एक म्हणजे चार भागिले दोन. मग पहा बे दोन्ही चार आणि पाच दोन्ही दहा, दहा उत्तर यायला हवं, दहा रेषाखंड तयार होतील. तर इथे पहा विद्यार्थ्यांनो, इथे पर्याय काहीतरी चुकलेला आहे, कारण पहा एच, सी आणि ई ला आपण वगळूयात. आता इथे तुम्हाला मी दाखवते की कसं येतं उत्तर दहा. पहा ए जीला जोडणार आहे जाऊन, त्यानंतर एफला, त्यानंतर डीला आणि बीला, चार झालेले, ए पासून चार इथे रेषाखंड तयार झाले. मग आता बी एला तर जोडलेलं आहे आधीच, मग आता इथे जीला जोडणार, तीन पाच झाले, सहा आणि हे सात झाले. आता डी पासून पहा सात, आता हे आठ आणि हे नऊ आणि जी पासून एफला दहा, अशा प्रकारे दहाच तयार होतात. आणि यासाठी काय सूत्र आहे विद्यार्थ्यांनो, N in bracket N minus one upon two हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. एन म्हणजे किती बिंदू राहिलेत पहा, पाच बिंदू राहिलेत. तीन बिंदू वगळले तर पाचच बिंदू राहतात आणि पाच कंसामध्ये पाच वजा एक म्हणजे चार भागिले दोन केल्यानंतर पहा बे दोन्ही चार आणि पाच दोन्ही दहा, इथे उत्तरही असायला हवं होतं दहा, दहा उत्तर बरोबर असणार आहे, काहीतरी मिस्टेक असणार आहे याच्यामध्ये. त्यानंतर पहा पाऊण रीम कागदाचे प्रत्येकी अर्धा डझन कागद याप्रमाणे गठ्ठे बांधल्यास किती गठ्ठे होतील? पाऊण रीम म्हणलेले आहे, पाऊण रीम, एक रीम म्हणजे एकूण किती कागद असतात? रीम ग्रॉसवर आधारित आपण आधी देखील प्रश्न पाहिले. एक रीम दोडका या शब्दावर आपण लक्षात ठेवतो. आणि वीस चाळीस चारशे ऐंशी दस्ते डझन आणि कागद म्हणजे एक रीम म्हणजे किती, चारशे ऐंशी कागद असतात. इथे म्हणलेलं आहे पाऊण रीम कागदाचं, म्हणजे पाऊण काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, चारशे ऐंशी गुणिले तीनशे चार करायचं आहे. मग पहा चार एक चार, चार दोन आठ, शून्य शून्य, बारा त्रिक छत्तीस म्हणजे तीनशे साठ कागद. याचे काय करायचं आपल्या तीनशे साठ कागदाचे अर्धा डझन कागद याप्रमाणे गठ्ठे बांधायचे आहेत. अर्धा डझन म्हणजे किती असतं, एका डझनमध्ये बारा वस्तू असतात, तर अर्ध्यामध्ये किती असणार आहेत, सहा वस्तू, म्हणजे भागिले सहा करायचे तुम्हाला, सहा सहा छत्तीस, शून्य शून्य म्हणजे साठ गठ्ठे तयार होतील. अर्धा डझन कागदाचे गठ्ठे करायचे तर तुम्हाला, मग साठच गठ्ठे तयार होतील. अशा प्रकारे एक नंबरचा पर्याय बरोबर आहे. I hope की तुम्हाला हा प्रश्न समजला असणार आहे. आधी तुम्हाला पाऊंड रीम म्हणजे किती कागद ते काढायचे आहे. पाऊंड रीम म्हणजे काढण्यासाठी आपल्याला पाऊंडनं गुणाकार करायचा आहे, तीनशे चारनं तुम्हाला गुणाकार करायचा आहे, आणि पहा पाऊण रीम कागद आपल्याला कळालेला आहे. आणि याचे काय म्हणले आहेत, अर्धा डझनचे गठ्ठे, एका डझन म्हणजे बारा वस्तू आणि अर्धा म्हणजे सहा वस्तू, म्हणजे भागिले आपलं सहाच करावं लागेल, मग उत्तर येणार आहे आपलं साठ. अशा प्रकारे एक नंबरचा पर्याय हे बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचा आहे.